श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस महानवमीची योग्य तिथी आणि कन्यापूजनाचे नियम. दोन हजार पंचवीस मध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात सप्टेंबर बावीस रोजी होईल. या नऊ दिवसांच्या काळात देवी दुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि उपवास ठेवले जातात. नवरात्रीचा समारोप कन्यापूजनाने होतो, जे अष्टमी किंवा नवमी तिथीला केले जाते. महानवमीची तारीख. अष्टमी तिथी सप्टेंबर एकोणतीस दुपारी पहाटेचे चार वाजून एकतीस मिनिटेपासून सप्टेंबर तीस संध्याकाळी सकाळचे सहा वाजून सहा मिनिटेपर्यंत आहे. त्यामुळे अष्टमीची पूजा सप्टेंबर तीस दोन हजार पंचवीस रोजी केली जाईल. नवमी तिथी सप्टेंबर तीस संध्याकाळी सकाळचे सहा वाजून सहा मिनिटेपासून एक ऑक्टोबर संध्याकाळी सकाळचे सात वाजून एक मिनिटपर्यंत आहे. त्यामुळे नवमीची पूजा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केली जाईल. तुम्ही सप्टेंबर तीस किंवा एक ऑक्टोबर या दोन्हीपैकी कोणत्याही दिवशी कन्यापूजन करू शकता. कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अष्टमी. अभिजित मुहूर्त दुपारी दुपारचे बारा वाजून सहा मिनिटे ते दुपारचे बारा वाजून त्रेपन्न मिनिटेपर्यंत. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नवमी. विजय मुहूर्त दुपारी रात्रीचे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटे ते रात्रीचे तीन वाजून सोळा मिनिटेपर्यंत. कन्यापूजनासाठी आवश्यक साहित्य. मुलींचे पाय धुण्यासाठी स्वच्छ पाणी आणि कपडे, बसण्यासाठी आसन, पूजेसाठी थाळी, तुपाचा दिवा, रोली, कुंकू, कलावा, मौळी, तांदूळ, फुले, दुपट्टा, फळे, मिठाई, हलवा, पुरी आणि हरभरा. मुलींना देण्यासाठी भेटवस्तू आणि दक्षिणा. कन्यापूजन करण्याची पद्धत. एक. तयारी. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर आणि पूजेची जागा स्वच्छ करा. स्नान करून स्वच्छ कपडे घाला. दोन. देवीची पूजा. सर्वप्रथम गणेश आणि देवी महागौरीची पूजा करा. तीन. मुलींना आमंत्रण. कन्यापूजनासाठी नऊ लहान मुली आणि एका मुलाला भैरवाचे प्रतीक म्हणून घरी बोलवा. चार. पाद्यपूजा, पाय धुणे. मुली घरी आल्यावर त्यांचे स्वागत करा आणि स्वतःच्या हातांनी त्यांचे पाय धुवा आणि पुसा. पाच. तिलक आणि कलावा. त्यांच्या कपाळावर कुंकू आणि अक्षतांचा टिळा लावा. त्यांच्या हातात कलावा, मोवळी बांधा. सहा. आरती. एका ताटात तुपाचा दिवा लावून सर्व मुलींची आरती करा. सात. भोजन आणि दक्षिणा. आरतीनंतर त्यांना हलवा, पुरी आणि हरभरा यांचे सात्विक भोजन द्या. जेवण झाल्यावर तुमच्या क्षमतेनुसार त्यांना भेटवस्तू आणि दक्षिणा द्या. आठ. आशीर्वाद. शेवटी मुलींच्या पायांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या. कन्यापूजनासाठी महत्त्वाच्या गोष्टी. स्वच्छता. पूजनाच्या वेळी घर आणि मंदिर स्वच्छ ठेवा, कारण अस्वच्छ ठिकाणी देवीचा वास नसतो. मुलींची संख्या. कन्यापूजनासाठी दोन, पाच, सात किंवा नऊ मुलींना भोजन घालणे शुभ मानले जाते. वस्त्र. कन्यापूजनाच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. सात्विक भोजन. कन्यापूजनासाठी सात्विक भोजन तयार करा आणि ते बनवताना देवीचे ध्यान करा. सकारात्मक विचार. कोणाबद्दलही वाईट विचार करू नका किंवा वाद घालू नका. नवरात्रीत कन्यापूजन केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच कुटुंबावर देवी दुर्गेचा आशीर्वाद कायम राहतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.